आहे. पावती गावगुंडांनी ही मारहाण केलेली आहे.
स्वामी समर्थ केंद्र.
हे राज्य
बोला सर, बोला सर, रोल आहे.
गावगुंडांच्या हातात गेलेलं आहे. या राज्यात कोणालाच कोणाची भीती राहिलेली नाही. कोणीही उठतं, कोणाची आई बहीण काढतं. ज्या पद्धतीची राजकीय संस्कृती फोफावते हे महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. पत्रकारांवर झालेला भ्याड हल्ल्याचा निषेध तर सर्वत्र होईल, पण हे होतंय कशामुळे? एवढी हिंमत लोकांची झाली कशी? हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राला पडलाय. राज्य सरकारचं अस्तित्वच दिसत नाही अशा प्रकारचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रात आहे.
काय मागणी काय करायला? एकंदरीत पाहिलं चौथा स्तंभ आहे, एकंदरीत पुन्हा वारंवार मार.
ह्या व्यवस्थेमध्ये जेव्हा लोकशाहीच आता निष्प्रभ ठरू लागली आहे, तेव्हा लोकशाहीचे चारही स्तंभ हलताना दिसत आहेत. ज्या चार स्तंभांवरती लोकशाही उभी आहे असं म्हणतात, ते चारही स्तंभ असे गदा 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 असे हलताना दिसत आहेत.
साहेब, समोर बघा ना साहेब.
सर, पावती घेण्याचा कुठलाही अधिकार नसताना काही ठिकाणी देवस्थान, असे बरेच देवस्थान आहेत, तिथले गावगुंड जे आहेत जबरदस्तीने पार्किंगचे पैसे घेतात आणि अनेक वेळा नागरिकांना देखील अशा प्रकारची मारहाण होताना पाहायला मिळते.
हे मी तुम्हाला सांगतो का, राज्य गावगुंडांच्या हातात गेलेलं आहे.
साहेब, समोर बघा साहेब, समोर बघू.
राज्य व्यवस्था ही गावगुंडांच्या हातात गेल्यावर होणार काय दुसरं? हेच होणार. जर पत्रकार ह्या राज्यामध्ये मार खात असतील तर सर्वसामान्यांचा काय विचार करायचा? पोलीस नावाची यंत्रणा फक्त काही निवडक लोकांसाठीच वापरली जाते. या राज्याचं दुर्दैव आहे. पोलीस देखील टार्गेट अशालाच करतात जिथनं वरनं आदेश आलाय. हतश्रम आदेश, हे आदेशाचं राज्य आहे. फट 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 आदेश.
सर, बीड प्रकरणातला गोट्या गीते याला मकोका कायद्यातून बाजूला करण्यात आलेला आहे. नेमका याच्या
गोट्या गीते हा या राज्याचा जावई आहे. अशी रिव्हॉल्वर फिरताना त्याची व्हिडिओ होती, मला धमकी देताना त्याची व्हिडिओ होती. कोण विचारणार? अरे नशीब चांगलं, अजून वाल्मिक कराडला सोडला नाही यांनी. वाल्मिक कराडला सोडला नाही, नशीब समजायचं आपलं.
पण एवढे गंभीर आरोप असताना देखील.
त्यामध्ये दोघांवर मोकोका आहे.
गोट्या गुटे हा कमीत कमी 4-5 हत्यांमधला आरोपी आहे. किंबहुना परळीमधलं जे प्रकरण होतं ज्याच्यामध्ये त्यांनी त्या माणसाचं नाव विसरलो मी, ज्याची हत्या झाली होती, त्या हत्यामध्ये ज्यांनी गोळ्या मारल्या तो गोळ्या मारणाराच गोट्या गीते होता, महादेव मुंडे नाही. ते म्हणा असंच प्रकरण होतं. हा मी अजून 2 मिनिटात सांगू शकेन. म्हणजे ते प्रकरण राजकीय प्रतिस्पर्ध्याला जेलमध्ये घालण्यासाठी म्हणून वाल्मिक कराडनी रचलं होतं. जो मेला त्याला मारलं, त्या गोट्या गीतेने मागणं त्याला गोळ्या घातल्या आणि नाव दुसऱ्याचं घेतलं. पोलिसांना हे सगळं माहिती आहे. महाजन नावाचे पोलीस अधिकारी होते. संतोष देशमुखच्या प्रकरणात देखील हेच महाजन होते. आणि हा महाजन हा निव्वळ वाल्मिक कराडचा पगारी नोकर होता. अशा प्रकाराने जर गुंडगिरीला तुम्ही वरदहस्त देणार असाल, राजश्रय देणार असाल, तर मग पत्रकारांना मारहाण झाली याच्याबद्दल एवढं दुःख काय व्यक्त करायचं? महादेव मुंडेची हत्या झाली, त्याची बायको रडते, आत्महत्याचा प्रयत्न केला. मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की कमीत कमी त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं. पण माझा प्रश्न आज मुख्यमंत्र्यांना आहे की जमील शेखच्या हत्या प्रकरणात आपण स्वतः आम्हाला सांगितलेलं की फेर चौकशी करतो, कुठे ती फेर चौकशी? आरोपी आजही मोकाट फुटतायत, सगळे पुरावे उपलब्ध आहेत. गोट्या गीते काय नाही तर जमील च्या हत्याकांडातला दुसरा आरोपी काय, सगळे सारखेच आहेत. जर